किलोमीटर इतक्या दुरून गेल्या अनेक दिवसापासून संघर्ष करत आहात. या संघर्षामध्ये मी कॅबिनेटमध्ये असताना केसरकर साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जी आर काढला. हे अनेक मुख्यमंत्री महोदय झाले, अनेक सरकारी आली, परंतु शिक्षकांचा प्रश्न जो आहे तो सातत्याने, जी परिस्थिती, जो आमचा मूळ गाभा आहे, जो आमचा बेसमेंट आहे, जे आमचे पुढची येणारी पिढी घडवण्याचं काम जे शिक्षक बांधव करतात, त्यामध्ये आमदार असेल, खासदार असेल, कलेक्टर असेल, न्यायाधीश असेल किंवा अनेक खात्यामध्ये कार्यरत असलेले कर्मचारी असेल, या सर्वाला तयार करण्याचा, या सर्वाला शिकवून देण्याचा, त्याच्या आई वडिलांनंतर कोणी काम करत असेल तर शिक्षक बांधव आणि शिक्षक हे करतात. आणि इतकी मोठी जबाबदारी सांभाळून दे, मी मला माहित आहे की मी सत्ताधारी आमदार आहे, परंतु सत्ताधारी आमदार असल्यानंतर ही लोकांच्या भावना, ज्या शिक्षकांनी तेरा तेरा बारा बारा वर्ष, चौदा चौदा वर्ष झाले, कोणी वीस टक्केवर आहे, कोणी चाळीस टक्केवर आहे, आणि आम्हीही वचन दिलं होतं की आम्ही टप्प्याटप्प्याने प्रत्येक वर्षी शंभर टक्के जोपर्यंत ग्रँट मिळणार नाही, जोपर्यंत पगारा होणार नाही, तोपर्यंत त्या जी आरची अंमलबजावणी करावी. सरकारला अनेक अडचणी असू शकतात, पण त्या अडचणीमधून मार्ग काढण्याचं काम आदरणीय मुख्यमंत्री, आपल्या या राज्याचे उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री माजी देवेंद्रजी आणि मी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, अजितदादा पवार या तिघांना आम्ही विनंती केली आणि विशेषतः आमचे शिक्षण मंत्री दादा भुसे साहेबांनाही विनंती केली का आपण एखादा काम बाजूला ठेवा, परंतु हा शिक्षकांचा जो अनेक दिवसापासून त्यांच्या मागण्या आहे, त्या मागण्या ज्या टप्प्यामध्ये आपण सांगितलेल्या आहे, आपण जी आर काढलेला आहे, त्याची अंमलबजावणी करावी. ही विनंती. मी आमदार कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, हा विषय बाजूला आहे, परंतु शिक्षकांच्या मागण्या या मान्य व्हायला पाहिजे. शिक्षकांनी ते काही छोटं मोठं काम नाहीये शिक्षकांचा. ते म्हणताना विठ्ठला कसा रे तू वेडा कुंभार, ओल्या मातीला कसा कसा देतो रे आकार. म्हणजे ओल्या मातीने आकार देण्याचा काम कोणी करत असेल तर त्या मूर्तीला घडवण्याचं काम कोणी करत असेल तर शिक्षक बांधव करतात. आणि त्या शिक्षकांचा हक्क जो आहे, जी आमच्या मित्रांनी मला जी माहिती दिली, मलाही बऱ्यापैकी याची सर्व माहिती आहे. नक्की आपण दोन हजार चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा अनुपालन होणे, मंत्रिमंडळाचा दहा ऑक्टोबरचा जी आरची अंमलबजावणी होणे. आज अधिवेशन चालू आहे. याच अधिवेशनामध्ये आम्ही आजच सन्माननीय शिक्षण मंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, मुख्यमंत्री महोदयांना आपल्या सर्व भावना, मी तुमच्या परिवाराचा एक सदस्य या नात्याने तिथे मांडण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही असा पाठिंबा देण्यासाठी मी शिक्षक बांधवांना या ठिकाणी आलो. मी काही पक्ष म्हणून, आमदार म्हणून बोलत नाही, पण एक सामान्य कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्त्याला ज्यांचा हक्क ज्याला मिळत नाही त्या हक्कासाठी लढणं, त्याच्यासाठी न्याय देणं, त्याच्यासाठी न्याय मागताना कुठेही कोणत्याही परिस्थितीमध्ये सरकारने काढलेला जी आर, सरकारने दिलेला वचन त्याचीच पूर्तता करावी, ही आपल्या सर्व शिक्षक बांधवांच्या वतीने मी परत एकदा आपल्या सर्व या मागण्यास पाठिंबा देतो आणि याची मागणी आजच सरकारच्या दरबारी मांडण्याचा प्रयत्न करेन.
टेक्निकल पकड़ो बाद में स्टेज का होगा ना तो लेना मैं आता हूँ.
जय हिंद, जय शिक्षक संघ.